लयच उशीर झाला वाटतं आज उठायला. खेटर तर जेव्हा बघल तेव्हा सदा ना कदा दारातच असते, काय नाही. वैतागाची वाडी. किती जर स्वच्छ ठेवलं तर सकाळ उठून हायच की हायच की.
अगं तो काय अंडी फिंडी ओलांडल्यात का तुला रात आंधळ लागलंय का? एवढी मोठी बाई बसलेली तुला दडदाकट दिसाना का काय नेमकं? तू मुदाम करती का काय कळानाच मला तुझं काय चाललंय ती नेमकं.
हाय का आता सकाळ सकाळ बोलणं? एकतर उठायला उशीर झालाय, पटकन झाडू मारावं म्हणलं, नवऱ्याला जेवण द्यायचंय का कचऱ्यात बुजून बुजून गेला का एवढा?
बुजून लावायचंय का तुला?
बुजवलं होय तुम्हाला मी? हा
अगं मग आता माझ्या अंगावर तर अर्धा किलो आला, अजून बुजायचं काय राहिले?
हे तर केर हाय अजून इथं कागद दिसत आहे का इथं?
अगं हीच पद्धत आहे का तिकडं तुमच्या तिकडं?
कुठं?
तुझ्या भाऊजाईने तुझ्या जर आईच्या अंगावर असा केर लावला तर तुझी आई काय म्हणेन बरं? तिच्या पाया पडन का असं? का दंडवट घेईन तिच्या पुढं?
माझी आई सुनाला कायच म्हणत नाही, त्यामुळे तिची सून कायच बोलत नाही.
हा होय.
हा
अगं बाय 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 बाय, मग तू बी तसंच कर आता. आता केर लावला उद्या वानाने हाणशीन, तुझा काय भरवसा सांगाव नाही.
कसं मी कशाला हाणू तुम्हाला?
हान म्हण.
का माझं काय नडले तुम्हाला हाणायचं?
अगं हान की आता बाया, हान की हान हान, वानाने हाणायचंय का तुला?
हा कशाला मी म्हणले का तुम्हीच म्हणता?
आता तू तर म्हणते माझी आई काहीच नाही करीत, मग मी काय तुला दगड बिगड घालते काय?
मी म्हणलं का दगड बिगड गाठलेत मला?
जरा हिसाबात हा बाई, हिसाबात, हा हिसाबात जरा.
मग हिशोबातच आहे की मी.
तुला वाटत असेल इकडं तिकडं,
तुमच्या अंगावर कचरा लावायचा तर मी तिकडून माथ्यातून ओतली असते की डोक्यावर तुमच्या.
पण तुला आहे ना मग वरती काय माती आणून ही नाही काय पुरे झालं.
हाय का अंगावर काढून घेताय तुम्ही?
तिथून झाडीत आली काय तर डोळा फुटल्या तोय माझ्या अंगावर केर लावाय होय ग. आणि वरून असं बोलती तू टमाटमा.
वारं आलं ना दिसतंय का?
हा
ते वार सुटले ना सकाळ सकाळ म्हणून येते.
वारं सुटलंय वे, तुला दाखवू काय वारं सुटलेलं?
हा
हा सकाळ सकाळ नादालाच लागायचे का तुला?
दिसतंय. मी म्हणलं का नादा लागायचंय?
हा सकाळच्या रामाधर्माच्या पाऱ्यात माणूस देवाधर्माचे नाव घेत आणि तू माझ्या नादी लागली होय. होय ग, ती कोण जाडी ती माझ्या अंगावर केर लावी ती. एवढी मोठी मी इथं बसलेली, तुझं डोळा फुटलं होतं का मला बघायला?
अहो आता वाराने कचऱ्याला मी थोडं लावलं हाताने माझ्या.
आता हे वाऱ्याने आलेला आहे का कचरा?
हा मग ही तिकडे होते की कागद हिथं आले आता.
हे वाऱ्याने तुझ्या बापाने केलं का असं? वाऱ्याने आलेला आहे का ह्यो कचरा? होय ग, चांगलं बघा ते मी तुझ्या टका टका तू झाडीत झाडीत आणलंय माझ्या अंगावर लावलंय.
आता बाई वाऱ्याला काय मी हात लाव का तिथं? थांब बाबा थांब बाबा म्हणू का त्याला? हा हा
वाऱ्याला थांबावं म्हणते असते तू, आणि तुझ्या हातातल्या जाडणीलाच थांब म्हणली असती इथं बसलंय कोणतरी. नका का सासू ढेपसा ठेवी ना.
माझं झाडू असं इकडं इकडं चाललं होतं तिकडं वाऱ्याला आलं, त्याला मी काय करू?
होय ग, अग बाया गई, भली मोठी आली मला सांगाया.
मी कशाला सांगू तुम्हाला?
अगं येऊशे, तुला काय कुठं आता तोंड नाही माझा धड तुझा, मरी बायानी केला घास तुझा. हा थोबाड तोंड्या वाहनाची माझ्याकडे निस्ती केर लावी ती, कुठं भांड खरकट पाड्याला उचली ना.
सकाळ सकाळ आता जर नीट बोला जाऊ, तांबड फुटा घोबड उठा माझ्या मग किरकिर करत जाऊ नका.
अगं बाया आता घोबडावणी म्हणायला लागली का? अगं घोबाड सुद्धा बरं तुझ्या परीस, ते असं झाडावर बसून टुकू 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 माणसाकडे बघत, पण तू आहे ना माणसं दिसाना तुला मी चुली पुढं चूल पेटवायला काटक्या मोडून घालते आणि तू तिकडून झाडीत झाडीत येते आणि माझ्या अंगावर केर लावी ती.
नाही तर काय
एवढं तर तुझ्या डोळा फुटल्यात सकाळच्या रामाधर्माच्या पाऱ्यात. आव आणि वरून मला सांगा ती बाई घोबडावणी वका वका घोबडावणी आमक करा.
म्हणजे तुम्हीच म्हणलं की गोबड सुद्धा तुझ्यापेक्षा चांगलं दिसत असेल. भेट भेट दिसते का मी तुम्हाला?
झाडणी फिरणी टाकू नको बघ तशी. काय तुझं बोलणं आणि तू काय तुझ्या बोलण्याची बरबर आणि खाली छपार वर घर. आ असं असतं वय का कुठं सुनाचं बोलणं? अगं सुन,
तुम्ही पण हाय की सासू, बाकीच्या बी दुनियाला हाय ते की सासू सुना.
हा तुझ्या आणि नाहीत ग बाई, देख ना दिवाण भीतीवर ठेवा.
हा असू दे ना, माझं देख ना देवा, माझ्या नवऱ्याला मस्त पटतो देख ना देवा.
हा बघूनच घ्या, या भावाचं तर काही नाही.
हा असं कसं होईल?
हा
उगाच जगला का इथवर? हा मग कसं झाड ना, कसं बी त्याला जगवल मी.
झाडायचं कळा ना तुला, उगाच आलंय का हितवर? आणि तुझ्या आईने केलं होतं का असं लक्ष्मी टाकायची आणि उभा राहायचं कमरावर हात देऊन?
घेते ना मी माझे लक्ष, माझे मी काहीतरी करेल की नाही. आणि दुसरी बाजारात ना
बाया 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 बाया, आई बापाने लय दिलाय हुंडा एवढा मोठा गबाळ.
दिली ना पोरगी, त्यालाच नटा.
हा आणि त्यालाच बघून घ्या, चव्हाणा दवाचं ना आकाराना वकाराचं.
हा माझ्याकडे बघू नका तसा.
तुझ्याकडे काय बघते?
मग कोणाकडे बघता?
अगं बाया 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 बाया, तुझ्याकडे बघायचं बी नाही वे. अगं सासून आई सारखं धरावं लागत, आईला पलंगावं आणि सासूला सुरीच्या धारावं.
हा ना, कोणी धरले? मी धरले का?
मग कोणी धरलं?
हा नीट बोला तुम्ही जरा.
हा कोणी धरलं ग? नाही नाही नाही, तुझ्या आईचीच गाठ घ्यावं लागन.
हा
बघा त्या येणीचा सुंबार जरा फादाड फाड्याशी ती जाग्यावर यायची नाही, ती जरा लेकीला शिक्षणच द्यायची नाही.
हा बघा की. हा बघा ना मग, जा ना. मी कुठं नको म्हणले तुम्हाला बघा.
हा तवा तर लय म्हणत होती, टमाटमा बोलत होती, माझी लेक अशी माझी लेक तशी, तुम्हाला दुखवायची नाही शब्दानी, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही जायची.
मग काय
हे वय कर्तव्य लेकीच. हा
झालं काय पण तुम्हाला एवढं आईकडं जा इतकं?
आता अजून काय व्हायचंय बा?
हा
सरा अंगणातला केर झाडून आणला आणि माझ्या अंगावर लावला, ह्याच्यापेक्षा अजून काय करणार आहे अवघड तो?
कुठे केर दिसतोय? नवी कोरी साडी घालून सकाळ सकाळ बसला होती तिथं चहा करायला.
मग घालू का फाटक्या चिंध्या?
आम्ही पटकाची ना घाला म्हणलं का तुम्हाला?
म्हणजे तू तुला दिसन झाडताना केर लावावा का नाही लावावा?
दिसतो कुठं केर साडीवरती? आईला सांगा निघाले तुम्ही.
तुझ्या आईला सांगाय निघाली नाही, आता बघच मी काय करते ती.
काय करता?
हा बघच आता तुझ्या नादी लागून सकाळच्या रामा धर्माच्या पाऱ्यात ना माझं डोकं फुटन.
हा मला काय पिसाळ कुत्रे बित्र चावले होय? सकाळी एवढं तणतण करायला लागलो.
अगं बाया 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 बाया, अगं तू पिसाळ कुत्र मला चावणे परीस तुझ्या आईला चावलं तर नाही बरं.
म्हणजे तुम्हाला मी पिसायला कुत्रेच म्हणायचं, कुत्रे म्हणा ना डायरेक्ट. मग कशाला लेकाची बायको करून घरात आणली सून म्हणून?
अगं तवा चांगली वाटली म्हणून आणली.
हा मग आता आधी मध्ये कुत्रे झाले का मी?
आता मला बी माहिती असं पिसाळ कुत्र्यावर अंगावर येशील, मला म्हणशील पिसाळ कुत्र चावलंय.
मग नेमकं म्हणायचं काय तुम्हाला?
काय म्हणायचंय म्हणजे
हा
तुझ्या आईला म्हणलं चावलं तर नसतं का चांगलं झालं, मला चावस तर.
तुम्हाला चावायला लागलीच काय मी?
आता काय राहिलंय चावायचं अजून, काय राहिलंय ग?
हा मगापासून ऐकत बसले मी, पिसायले कुत्रे पिसायले कुत्रे कुत्रे काय लावले तुम्ही सकाळपासून?
मग ह्याचाच विचार पहिला करायचा असतो तो की बाय हिथं आई बाय बसली सासू आपली कशी का व्हायना म्हातारी कोतारी, आपण कसा तिच्या अंगावर केर लावावा, हे असे संस्कार नसावात.
हा हा कुठं कशात म्हातारी दिसते सासू? हा मला तर म्हातारी दिसत बी नाही.
म्हणजे अशी काठी घेऊन डुगडुगी हो काय तुझ्या पुढे होय ग? म्हणजे मग तू म्हणशील म्हातारी आई.
मी म्हणलं का डुगडुग घ्या, काठी घ्या,
हो नाही तरी तुझ्या मनातच आहे आम्ही कुठंतरी आमचं काळं पांढरं करावा आणि तो राज्य करावा, नाचणार नेऊन अशी अशी नाचावा सगळ्या घरादारात. तुझ्या जसं म्हणाली तसं कर, माझंच वज वाटोळ करते कुठंतरी जाऊ.
जा ना, मी तुम्हाला जा म्हणले नाही.
अगं चालले चालले कर ग बाई कर, रामाचा राज्य कर, बसते कुठंतरी जाऊन.
हा माझं घर मी काही करेन इथं बसून. रामाचा राजा कर म्हणतोय होय मला. माझं सलमान खानची हाय की मी कॅटरीना कॅप, काय करायचं हिला? नुसतं बारा भानगडे बाता हाणत बसती काय नाही माझ्या मोर. येऊ दे त्या नवऱ्याला सांगते, लयच झालं हिचं.